मैदानाचा गती क्रमांक गावठीचा एक सुटला. एक मध्ये लढत चालू झाली. सुंदर चार गाड्या, चार गाड्यांचा रणसंग्राम. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पणाला. सुंदर अशी लढत चालू आहे. कसा गोळा उठतोय बघा.
आणि 4ला पियुष घाणेकर.
लढत अतिशय सुंदर. मैदानातला 3 सुटला. 3 मध्ये लढत चालू झाली. एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. 3 गाड्या, 3 गाड्यांचा रणसंग्राम. कसा डोळा उठतोय. बैला बरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पणाला. 2 गाड्या बाद झाल्या, 2च पळताय. 2 गाड्या लढत लढत अतिशय सुंदर.
1ला मोहिते, 2ला शिंदे, 3ला महाकाली कुंभारली एक्सप्रेस आणि 4ला पियुष घाणेकर. पहिल्या गटातल्या 4 गाड्या पळतात. 1ला मोहिते, 2ला शिंदे, 3ला महाकाली एक्सप्रेस आणि 4ला घाणेकर.
अतिशय सुंदर लढत. रियांश विशाल शिंदे ही गाडी विजय झाली. ही गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक असं अभिनंदन आहे. गाड्या सुटल्या, 4 सुटला. या मैदानातला कोण कुठल्या तासात पळतोय बघा, लक्ष द्या.
1ला
बैलाबरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैलाचा आणि त्याचबरोबर पंचाचाही कस पणाला.
पुन्हा एकदा तेज
लढत चालू झाली. श्री भवानी वाघजाईदेवी वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदान, या मैदानाचा गावठीचा 5 पळतोय. यात पण तसंच आहे हो, कोण कुठला कसा पळतोय. अतिशय अतिशय सुंदर. 6 मध्ये लढत चालू झाली. सुंदर 4 गाड्या, 4 गाड्यांचा रणसंग्राम. ड्रायव्हर बरोबर बैलाचा, बैला बरोबर ड्रायव्हरचा कस पणाला. श्री भवानी वाघजाई देवीच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान, या मैदानाचा 6 मध्ये लढत. अतिशय जबरदस्त या मैदानाचा गावठीचा 7 पळतोय. 1ला रामचंद्र उमे, 2ला अजित वाघे, 3ला मंगेश मोहिते आर्यन तांबिटकर आणि 4ला विघ्नेश उसगावकर. लढत
दोन गाड्यांमध्ये लढत आहे. काय
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला 8 सुटला. 1ला हरिराम डिके, 2ला वैभव सुदर्शन कदम, 3ला वाघजाई देवी प्रसन्न गिगवी आणि 4ला सुरेश वामन शिंदे. 4 गाड्या, 4 गाड्यांचा रणसंग्राम. ड्रायव्हर बरोबर बैलाचा, बैला बरोबर ड्रायव्हरचा कस पणाला. अतिशय सुंदर, 9 सुटला.
जबरदस्त.
9 मध्ये लढत चालू झाली. सुंदर 4 गाड्या, 4 गाड्यांचा रणसंग्राम.
वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेलं टेरवकरांचं मैदान. या मैदानातला गट क्रमांक गावठीचा 9 पळतोय. 9 मध्ये लढत चालू, दोन गाड्या, लढत अतिशय सुंदर. गाड्या सुद्धा या मैदानातला 10 सुटला. 10 मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांचा रणसंग्राम. बैला बरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पणाला. कशी लढत चालू, कसा दोरा उडतो, लढत अतिशय सुंदर. 11 मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांचा रणसंग्राम. हे चिनीपिनीचा बघा कशी लढत चालू, कसा दुवा उडतो.
दोन गाड्यांमध्ये लढत आहे. दोन्ही नामांकित ड्रायव्हर राजीव लाड आणि अजित.
मैदानातला शेवटचा गावठीचा 12 सुटला. 12 मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या, सुंदर चार गाड्या, चार गाड्यांचा रणसंग्राम. 1ला पोपळीकर, 2ला युग सचिन वादे, 3ला साळवी आणि 4ला लढत चालू. जिगरबाज बैलानी त्यावर बसणारा मर्दानी जॉकी.